तर नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेच्या 2 जानेवारीच्या भागामध्ये आता पप्या सत्याला विचारत असतो, मंजूताईला काय झालंय, मंजूताई कुठे गेली, सकाळपासून दिसली नाही आहे. त्यावर आता सत्या म्हणू लागतो की त्या मोरे साहेबांबरोबर बाहेर गेल्यात. त्यावर आता पप्या म्हणू लागतो, अरे मोरे साहेब तर आत्ताच गेल्यात, पण मंजूताई सकाळपासून बघतोय ती नाहीच आली. तर आता सत्या विचारू लागतो की मोरे साहेबांबरोबर वाघमारे मॅडम गेल्या नाहीत का? त्यावर आता पप्प्या म्हणू लागतो, नाही रे, मोरे साहेब तर आत्ताच गेलेत आणि ते एकटेच गेलेत, मंजूताई तर सकाळपासून आलीच नाही आहे इकडे. त्यावर आता सत्या एकदम खुश होतो आणि सत्या म्हणतो, वा रे पप्या, एक नंबर बातमी the less बघ, चल पप्या मी आता येतो, असं म्हणून सत्या तेथे गाडीवर बसतो आणि निघून जातो. त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो इकडे मम्मी साहेब आपल्या घरामध्ये आता विचार करत बसलेली असते. ती म्हणत असते, माया सुर्वे आपले सगळेच प्लॅन वाया जात आहेत, काहीतरी नवीन विचार करायला हवा, काहीतरी रामबाण उपाय केलाच पाहिजे, असं ती आता विचार करत असते. तेवढ्यातच तिला फोन येतो आणि तो फोन मंजूच्या आत्याचा असतो. तर आता मम्मी साहेब मंजूच्या आत्याचा फोन उचलते. तिकडे आत्या म्हणत असते, मिशन स्टार्ट झालंय हे सांगण्यासाठी मी तुम्हाला फोन केला आहे. त्यावर आता मम्मी साहेब म्हणू लागते, नेमकं काय म्हणायचं आहे तुला? तर इकडे आत्या म्हणू लागते, ते आपल्याला काउन्सिलर मॅडमांनी सांगितले ना पुरावे गोळा करा म्हणून, आता मी तेच केलं आहे. ते काय झालं, आत्ता मंजू घरी आलती आणि मी तिच्याबरोबर बोलण्याच्या नादामध्ये मी तिला सगळं विचारून घेतलं आणि हळूच मोबाईलमध्ये रेकॉर्डसुद्धा केलेला आहे आणि मी सत्याबद्दल तिला विचारत होते, मी सत्याबद्दल तिच्या विरोधात बोलत होते आणि त्यावर ती पण होकार देत होते आणि त्यामुळेच मी पुरावे आता गोळा केलेले आहेत आणि त्या काउन्सिलर मॅडमांना आपण ती पुरावे दाखवायचे आहेत. आता हे ऐकून इकडे मम्मी जामच खुश झालेली असते. तर इकडे आत्या पण म्हणू लागते, मी पण पुरावे गोळा केले आहेत, आता ना फक्त तुमचं काम बाकी आहे, तुम्ही पण तिच्या विरोधात पुरावे गोळा करा, म्हणजे कसं आपलं काम एकदम सोपं होईल. त्यावर आता मम्मी साहेब म्हणू लागते, होय बरोबर आहे, मी पण आता इकडे कामाला लागलेच बघ, पण ना एक प्रॉब्लेम झाला आहे, मला ना 100% खात्री आहे की हा सत्या नेमकं त्या नेबळटच्याच प्रेमामध्ये पडला आहे आणि त्यामुळे आपल्याला जरा सावधानतेने काम करावं लागेल आणि आपल्याला सत्या आणि मंजूमध्ये आता भांडणं लावायला काहीतरी करावं लागेल, म्हणजे कसं आपल्याला पुरावेच पुरावे मिळतील, बरोबर ना? असं म्हटल्यानंतर तिकडे आत्या पण म्हणू लागते, होय बरोबर आहे. तर आता मम्मीसाहेब फोन ठेवते. त्यानंतर इकडे मम्मीसाहेब जाम खुश झालेली असते.
त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो, इकडे मंजू आपल्या घरामध्ये आलेली असते आणि ती आपल्या आईबरोबर बेडवरती बसलेली असते. तेथेच अमृता आणि डीजा पण असतो. तर इकडे सुनंदा आता मंजूला विचारत असते की मंजू काय झाले नेमकं, एवढी खुश का आहेस तू? तर इकडे सुनंदा विचारत असते की मंजू काय झाले, तू एवढी खुश का आहेस? त्यावर आता मंजू विचार करते, इकडे तिकडे बघते आणि म्हणते नाही काहीच झालं नाही आहे आई. त्यावर आता सुनंदा म्हणू लागते, हे बघ मुली, हे बघ मंजू, मी ना तुझी आई आहे आणि मला ना सगळं कळते, मला तुझा चेहरा वाचायला येतोय, नेमकं सांग काय झालंय, तू एवढी खुश का आहेस? तर इकडे आता मंजू विचार करू लागते, मी काय करू आत्ता, ही आईला सांगू की नको? नको, आधी पहिला सत्याच्या मनामध्ये माझ्याविषयी काय आहे हे जाणून घेतल्याशिवाय मला हे आईला विचारता येणार नाही, मला आईला हे सांगता येणार नाही. तर इकडे सुनंदा म्हणू लागते, मंजू काय विचार करतेस सांग ना. तर आता एकदमच तिथे सत्य येतो आणि सत्य म्हणू लागतो, वाघमारे मॅडम. तर एकदम सत्याला पाहून इकडे मंजू आनंदी झालेली असते. मंजू आता मनातल्या मनात विचार करू लागते, सत्या तुझ्या मनात काय आहे ना आत्ताच्या आत्ता बोलून टाक, तुझ्या मनातलं सगळं तुझ्या ओठांवर येऊ दे, बोल ना सत्या, असं ती मनातल्या मनात म्हणत असते. आणि इथे तर आता आई पण आहे, प्लीज बोल, म्हणजे आईला पण कळू दे की सत्या माझ्या प्रेमात पडलेला आहे आणि आईच्या मनातली पण काळजी मिटेल आणि तुझं मन पण मोकळं होईल ना सत्या, प्लीज बोल ना, असं आता मंजू मनातल्या मनात म्हणत असते. तर इकडे सत्या पण आता मनातल्या मनात म्हणू लागतो, वाघमारे मॅडम मला ना आता असं वाटत आहे की सगळ्यांच्या समोर माझ्या प्रेमाची कबुली सगळ्यांना ओरडून सांगावं असं मला वाटत आहे, पण मी हे कसं करावं, कारण तुमच्या मनात माझ्याविषयी काय फिलिंग्ज आहेत हे मला माहीत नाही आहे, पण माझं आता हे बोलणं ठीक आहे की नाही? तर आता सत्य विचार करत असतो. तेवढ्यातच मंजू जागेवरून उठते आणि सत्याला विचारते. तर मंजू आता एकदम बोलते, सत्या तुला काही विचारायचं आहे का? त्यावर आता सत्य एकदम घाबरतो आणि म्हणतो, नाही नाही, मी आता इथून जातच होतो म्हणून म्हटलं आईची तब्येत वगैरे विचारून जावं. तर इकडे सत्या सुनंदाला विचारतो, आई तुमची तब्येत कशी आहे? त्यावर आता सुनंदा म्हणू लागते, मी ना एकदम मजेत आहे बघा. तर इकडे सुनंदा म्हणू लागते, बरं तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी काहीतरी नाश्त्याला घेऊन येते. त्यावर आता सत्या म्हणू लागतो, नाही आई, त्याची काही गरज नाही. पुढे आता सत्या म्हणू लागतो, अमृता तुझं काय चालू आहे? त्यावर आता अमृता म्हणू लागते, विशेष असं काही नाही, मी आता इंटरव्ह्यू द्यायची तयारी करत आहे. तर आता सत्या म्हणू लागतो, अरे वा अमृता, तुला ना एक नंबर नोकरी लागणार बघ. तर आता मंजू मनातल्या मनात म्हणू लागते, त्याला हेच विचारायचं होतं तर अमृताला डायरेक्ट फोन करून विचारता आलं नाही का? तर आता सत्या म्हणू लागतो, वाघमारे तुम्ही आता घरीच निघालाय का? मी तिकडेच निघालो होतो, चला मी तुम्हाला सोडतो.
तुम्ही ना या बाहेर, मी आहे बाहेर गाडी काढतो. तर इकडे आता मंजू थोडी नाराज होते. तर इकडे आता सुनंदा विचारू लागते की मंजू नेमकं काय झाले, काय झाले सांग ना. तर इकडे मंजू म्हणू लागते, आई काहीच झालं नाही आहे, तू ना काही काळजी करू नको, तू ना निवांत राहा बघ. तर आता एकदमच अमृता म्हणू लागते, अगं आई काहीच झालं नाही आहे, उलट ना आता आपलीच काळजी कमी झाली बघ. तर एकदम मंजू आता हळूच अमृताला इशारा करते आणि गप्प बस असं म्हणते. त्यानंतर मंजू आता बाहेर येते. तर इकडे सत्य आता मंजूची वाट बघत गाडीवरती बसलेला असतो. तर तेथे मंजू येते. तर आता मंजू सत्याकडेच येऊन बघत असते आणि तिला आता तेच तेच सारखं आठवत असतं. तर सत्या एकदम गाडीचा हॉर्न वाजवतो. तर मंजू आता एकदम त्याच्याकडे लक्ष देते आणि त्याच्या गाडीजवळ येते. तर इकडे मंजू आता जवळ येते आणि म्हणते, तू येणार होतास तर मला सांगितलं का नाहीस? त्यावर आता सत्या म्हणू लागतो, माझ्या लक्षातच आलं नाही बघा. तर इकडे सत्या पण म्हणतो, आणि तुम्ही पण मला सगळ्या गोष्टी कुठं सांगता? मंजू म्हणते, म्हणजे मी काय नाही सांगितलं तुला? त्यावर आता सत्या म्हणतो, आज तुम्ही सुट्टीवर होता ते मला तुम्ही सांगितलं नाही. त्यावर आता मंजू म्हणू लागते, ते मला एका केसची शोधाशोध करायची होती, त्यामुळेच मी त्या केसवर काम करत होते. तर इकडे आता सत्या म्हणू लागतो, मग केस सॉल्व्ह झाली का? त्यावर आता मंजू म्हणू लागते, होय केस पण सॉल्व्ह झाली आणि आरोपी पण मिळाला आहे. मी ना त्या आरोपीला रंगेहात पकडलंय बघ सत्या. तर इकडे मंजू विचारते, ते सगळं सोड, मला सांग तू पोलीस स्टेशनला का गेला होतास? त्यावर आता सत्या म्हणतो, मी ते पप्प्याला भेटायला गेलो होतो. तर मंजू म्हणते, मग भेटलास का पप्प्याला? त्यावर आता सत्या म्हणतो, हो भेटलो ना. त्यानंतर आता सत्या मंजूला बसायला सांगतो गाडीवर आणि दोघेजण आता तिथून निघून पुढे जातात. तर आता सत्या आणि मंजूला गाडीवरून बोलत पुढे जात असताना इकडे मंजूची आत्या बघते आणि मंजूची आत्या लगेच त्या काउन्सिलर मॅडमांना फोन लावते आणि तिला सांगते की मंजू आणि सत्या एकाच गाडीवरून आता तिकडे येत आहेत, आता तुम्हीच काहीतरी करा असं म्हणून ती फोन ठेवते आणि मनातल्या मनात म्हणू लागते, सत्या आणि मंजू तुम्ही घरी पोचायच्या आत तुमच्या रस्त्यामध्ये मी एक मोठा दगड टाकणार आहे, बघाच मी काय करते. आता पुढच्या सीनमध्ये इकडे मंजू आणि सत्या आता गाडीवरून इकडे घरी जात असतात. तर इकडे सत्या आता मनातल्या मनात म्हणत असतो, मी वाघमाऱ्यांना आता माझ्या मनातलं सगळं सांगून टाकू का? हीच वेळ आहे सत्या, आता सांगितलं नाहीस तर कधी सांगणार? नाही नको सत्या, आता लगेच सांगायला नको, आधी त्यांच्या मनात काय आहे याचा अंदाज घ्यायला पाहिजे. उगाच मी बोलायचो आणि आमच्यातली मैत्री तुटायची. तर आता सत्या मनातल्या मनात हा विचार करत असतो. त्यावर सत्या एकदम मंजूला म्हणतो, वाघमारे मी एक तुम्हाला विचारतो, मला सजेशन द्याल का तुम्ही? नाही, सल्ला तुमचा मला नको आहे, माझा एक मित्र आहे, आणि त्याला जरा सल्ला पाहिजे आहे. त्यावर आता मंजू म्हणते, काय सल्ला पाहिजे आहे? त्यावर आता सत्या म्हणू लागतो, तो माझा मित्र आहे ना, त्याची एक मैत्रीण आहे आणि त्यांची एकदम चांगली मैत्री आहे बघा, आणि तो त्या मैत्रिणीच्या प्रेमामध्ये पडला आहे. पण आता त्याला अशी भीती वाटत आहे की तिला जर त्याने जर सांगितलं की माझं तुमच्यावर प्रेम आहे आणि तिच्या मैत्रिणीला जर वाईट वाटलं आणि त्यांच्यातली मैत्री तुटेल असं त्याला भीती वाटत आहे. आता सत्या हा आता मुद्दामूनच दुसऱ्या मित्राचं नाव घेऊन तो मंजूला विचारत असतो, पण मंजूला मात्र आता पक्की खात्री झालेली असते की सत्या हा तिच्या मित्राचं म्हणून सांगत आहे, पण हा स्वतःबद्दलच सांगत आहे. मंजूला आता कळून चुकलेलं असतं. मंजू हसत हसत इकडे मागे आता एकदम बोलू लागते, हे बघ सत्या, मला तर असं वाटतंय ना की तुझ्या त्या मित्रानं डायरेक्ट त्या मैत्रिणीशी एकदम बोलून मोकळं व्हावं आणि त्याच्या मनात जे काही आहे ना ते सगळं त्या मैत्रिणीला सांगून टाकावं. तर आता मंजूचं हे बोलणं ऐकल्यानंतर इकडे सत्यामध्ये जरा डेअरिंग येते आणि सत्या एकदम गाडी बाजूला थांबवतो आणि मंजूला म्हणतो, वाघमारे जरा उतरा ना, काम आहे. असं म्हणून तो आता गाडीवरून उतरतो. मंजू पण खाली उतरते आणि सत्या तर थोडा मंजूजवळ येतो आणि म्हणू लागतो, हे बघा वाघमारे, आपण ना चांगले मित्र आहोत आणि किती दिवस झाले आपण चांगले मित्र आहोत ना, आणि आता तर आपली मैत्री एकदम वाढली आहे. मग आता पुढे तो असं बोलतच असतो, तेवढ्यातच एकदम तिथे देवयानी दिनकर म्हणजे ती काउन्सिलर मॅडम तिथे येते आणि एकदम ती सत्या आणि मंजूवर दोघांवर ओरडू लागते, हे तुमच्या दोघांचं काय चाललंय? मी तुम्हाला किती वेळा सांगितले की तुम्ही एकत्र राहायचं नाही म्हणून, आणि हे तुम्ही दोघं काय करत आहात? देवयानी दिनकर म्हणजे ती काउन्सिलर तिथे येते आणि ती सत्या आणि मंजूला आता जोरजोरात ओरडू लागते, तुम्ही तर दोघे गाडीवरून एकत्र फिरताय आणि रस्त्यामध्ये थांबून चक्क गप्पा मारताय, तुम्हाला कळत नाही का? आणि तुम्हाला जर हे नियम कळत नसतील तर कशाला तुम्ही कोर्टाचे वेळ वाया घालवताय? हे बघा कसं आहे ना, कोर्टाकडून घटस्फोटासाठी लवकर तारीख मिळत नसते, पण तरीही मी तुम्हाला मिळवून दिले, पण तुम्ही असं वागताय. तर इकडे सत्या म्हणत असतो, ओ मॅडम तसं काही नाही, या घरी चालल्या होत्या त्यामुळे मी फक्त त्यांना घरी सोडत होतो. तर इकडे दिनकर मॅडम एकदम ओरडून जातात, म्हणतात तू ना काहीही कारणं देऊ नकोस, घरी सोडणार आहे, हे सोडणार आहे, ते सोडणार आहे, तू ना असली काहीही कारणं देत जाऊ नकोस बघ. तिला काय स्वतःच्या स्वतः जाता येत नाही का? जाईल ना तिची ती.
तर इकडे देवयानी म्हणू लागते, तुम्ही दोघं असं ऐकणार नाही, आता मला ना काहीतरी करावं लागेल. तर इकडे मंजू म्हणू लागते, अहो मॅडम ऐका ना, तसं काहीच नाही आहे. त्यावर आता देवयानी म्हणू लागते, असं काही नाही आहे, आता ना तुम्ही एक काम करा, तुम्ही ना आता सरळ घरी चला, मी हे सगळं मम्मी साहेबांना सांगते. असं म्हणून ती आता मंजूला एकदम घेते, हाताला पकडते आणि घेऊन रिक्षामध्ये बसून ती निघून जाते. तर इकडे सत्या पण आता त्याच्या गाडीवरती बसून इकडे घरी येऊ लागतो. त्यानंतर आता पुढच्या भागामध्ये आपण पाहतो, इकडे मंजूची आत्या ही विचार करत बसलेली असते. तेवढ्यातच तिथे आत्तोबा येतो आणि विचारू लागतो की काय झालंय, तू अशी विचार करत का बसली आहेस? त्यावर आता मंजूची आत्या म्हणू लागते, आता ना मंजूचा डिवोर्स होणार आहे आणि त्यानंतर आपण डीजाचं तिच्याबरोबर लग्न करायचं आहे. मी त्याचाच विचार करत आहे की आता सगळी लग्नाची तयारी वगैरे कशी करायची, आपल्याकडे तर तेवढे पैसे नाही आहेत. त्यावर आता आत्तोबा म्हणू लागतो, हे तुझं डोकं आहे ना, जरा हे न विचार करत जा. मी तुला म्हटलं होतं ना की सत्याकडून आपण पोटगी मागून घ्यायची आणि त्याच पोटगीने आपण डीजाचं लग्न करायचं. तर इकडे आत्तोबाची आयडिया ऐकून इकडे आत्या खूपच खुश होते. ती आता म्हणू लागते, कधी कधी ना तुम्ही ना खूपच चांगला विचार करता बघा. होय, तुम्ही ना बरोबर बोलताय बघा. असं म्हणून आता दोघेही नाचत असतात. तेवढ्यातच तिथे डीजे येतो आणि डीजे विचारतो की काय झाले नेमकं, तुम्ही एवढं खुश का आहात आणि असं नाचताय का? त्यावर आता आत्तोबा म्हणू लागतो, तुझ्या लग्नाचा ना विषय चालू आहे, आता सत्याचा मंजूचा डिवोर्स होणार आहे आणि मग तुझं आणि मंजूचं लग्न होणार आहे. तर इकडे होय का डीजा म्हणतो आणि तो पण नाचू लागतो आणि तो आता मनातल्या मनात म्हणू लागतो, माझे आई-बाबा ना किती भोळे आहेत बघा, तिकडे सत्यदादा डिवोर्स होऊच देणार नाही आहे आणि ही इकडे माझ्या लग्नाची आणि मंजूच्या लग्नाची तयारी यांनी केली आहे, किती भाबडे आहेत बघा माझे आई-बाबा, असं तो मनातल्या मनात म्हणू लागतो आणि तो पण जोरजोरात नाचू लागतो. त्यानंतर पुढच्या सीनमध्ये इकडे मम्मी साहेब आणि कवी आता बोलत असतात आणि आता आपण पुढे काय प्लॅन करायचा आणि सत्य आणि मंजूवर कसं लक्ष ठेवायचं, त्यांच्यात कशी भांडणं होतील आणि पुरावे कसे शोधायचे यावरच ते आता बोलत बसलेले असतात. तेवढ्यातच तेथे ती देवयानी दिनकर मॅडम मंजूला पकडून एकदम घेऊन येते आणि ती मम्मी साहेबला आता जाब विचारू लागते. तर इकडे दिनकर मॅडम ओरडत ओरडत येते आणि मम्मीला म्हणू लागते, मायाताई, मी तुम्हाला सांगितलं होतं, यांच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं होतं, तुम्ही ना हे काय करताय? हे दोघे ना एकत्र होते, दोघे मस्तपैकी गप्पा मारत रस्त्याच्या मध्येच उभे होते, मी त्यांना रंगेहात पकडलंय बघा. साधी तुम्हाला एक जबाबदारी दिली होती, ती पण तुम्हाला नीट पाहता येत नाही का? तर इकडे मम्मी म्हणू लागते, मॅडम मी ना माझ्या लेकाची गॅरंटी देते, तो गेला नसेल पण याच बाईने त्याला फूस लावली असेल आणि त्यामुळेच तो तिकडे मदत करायला गेला असेल. माझा मुलगा ना मदत करायला, सगळ्यांच्याच मदत करायला पुढे पुढे करत असतो. त्यावर देवयानी म्हणू लागते की तुमच्या मुलगा तुमचा लहान आहे का? तुमच्या मुलाला कळत नाही का कोर्टाचे काय नियम आहेत? मी त्यांना काय सांगितलं आहे? त्यांना काय ताकीद दिली आहे? तर आता इकडे सगळेजण बोलत असतात, तेवढ्यातच तिथे सत्य येतो. तर ती बाई म्हणू लागते, घ्या मम्मी साहेब, आला बघा तुमचा मुलगा, आता तुम्हीच याला जाब विचारा. त्यावर आता मम्मी सत्याला म्हणू लागते, काय रे सत्या, काय सुरू आहे रे तुमचं? बघ तुझ्यामुळे मला मॅडमांचं किती बोलणं ऐकून घ्यावं लागतंय. तू कशाला या नेबळटला घेऊन फिरत असतोस? तर इकडे मम्मी म्हणत असते, मॅडम तुम्हीच सांगा, आता घराच्या बाहेर असल्यावर मी त्यांच्याकडे कसं लक्ष द्यायचं? एक घरात असलं तर ठीक आहे ना, मी लक्ष देऊ शकते, पण आता घराच्या बाहेर असलं तर मी कसं लक्ष द्यायचं? त्यावर आता देवयानी म्हणू लागते, मला एक सांगा तुम्हाला जर नीट लक्ष द्यायचं नसेल तर मी कोर्टाला सांगून यांचं पिटिशन बंदच करते, कॅन्सलच करून टाकते, रद्दच करून टाकते, चालेल ना तुम्हाला मायाताई? असं ती आता मम्मी साहेबला विचारू लागते. तर इकडे सत्याला आणि मंजूला मनामध्ये आनंद झालेला असतो. दोघे आता काहीच बोलत नसतात. देवयानी दोघांना विचारते, तुम्हा दोघांना काय झाले? तुम्हाला दोघांना समजत नाही का? मला ना तुम्ही एक सांगा, तुमच्या दोघांचा विचार तर बदलला नाही ना? तुम्ही दोघे एकमेकाच्या प्रेमात तर पडला नाही ना? तर इकडे मम्मी साहेब मंजूला विचारते, ए नेबळट, खरं खरं सांग, तू माझ्या लेकाच्या प्रेमात तर पडली नाहीस ना? मला माहिती आहे माझं लेकरू तर तुझ्या प्रेमात कधीच पडणार नाही, तू पडली आहेस का त्याच्या प्रेमात? इकडे सत्या मनातल्या मनात म्हणू लागतो. आता मम्मीला पण असं वाटतंय की या वाघमारे पण माझ्या प्रेमात पडले आहेत, पण इथे काय झालंय, मीच वाघमारेंच्या प्रेमात पडलोय. तर इकडे मम्मी साहेब मंजूला तर जाब विचारत असते, कशाला तू फिरत होतीस त्याच्याबरोबर? सरळ सरळ सांग ना मला काय नेमकं. तर इकडे मंजू आता म्हणू लागते, मी तिकडे जातच होते आणि मध्येच रस्त्याच्या मध्येच आमची भेट झाली, आम्ही दोघे मुद्दामून भेटलो नाही. तर इकडे देवयानी म्हणू लागते, मायाताई तुम्ही एक लक्षात ठेवा, बघा या दोघांचं जर असंच काहीतरी चालू राहिलं ना तर कोर्टाकडून ही पिटिशन रद्द करावी लागेल. तर इकडे मम्मी साहेब म्हणू लागते, मॅडम तुम्ही ना काही काळजी करू नका, मी या दोघांकडे लक्ष ठेवते. असं म्हटल्यानंतर ती देवयानी दिनकर आता तिथून निघून जाते. त्याच्या मागे मागे इकडे सगळेजणच आता जातात. सत्या पण तिथून जातो, आता मंजू पण तिथून जात असते. तर इकडे मम्मी साहेब मंजूला म्हणते, ए नेबळट, तुझा ना फोन माझ्याकडे दे. असं म्हणून मम्मी साहेब आता मंजूकडे फोन मागते आणि मंजू पण आता काहीच बोलत नाही आणि आपला फोन देऊन टाकते. तर इकडे मम्मी साहेब म्हणते, ते सगळं लॉक वगैरे काढून द्यायचं, नाहीतर तुझा मोबाईल बाहेर फेकून देणार. तर आता मंजू सगळं लॉक विक उघडते आणि मग मम्मी साहेबांकडे मोबाईल देते.
त्यानंतर मंजू पण तिथून निघून जाते. तर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो, इकडे सत्या आपल्या रूममध्ये झोपलेला असतो आणि मंजू कवीच्या रूममध्ये झोपलेली असते. दोघांनाही एकमेकांच्या आठवणी येत असतात आणि त्यांना दोघांना झोप लागत नसते. तर सत्या आता एकदम जागेवरून उठतो आणि तो आता मनातल्या मनात म्हणू लागतो, आज पण ना मी माझ्या मनातलं वाघमारेंना सांगू शकलो नाही. असंच किती दिवस चालायचं? मी कधी त्यांना सांगायचं आणि त्यांच्या मनामध्ये काय आहे हे मला कधी कळणार? आता त्याचा जीव कासावीस होत असतो, त्याला झोप लागत नसते. सत्या आता एक काम करतो, त्याच्या मोबाईलवरून तो मंजूला मेसेज करतो आणि वर गच्चीवर टेरेसवर भेटण्यासाठी बोलवतो. आणि आजचा एपिसोड येथे संपतो. तर मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे की मम्मी साहेबने मंजूचा मोबाईल काढून घेतलेला आहे आणि आता सत्याने मंजूला भेटण्यासाठी तिच्या मोबाईलवर मेसेज केलेला असतो. पण हा सगळा मेसेज आता मम्मी साहेबने पाहिलेला असतो. त्यामुळे मम्मी साहेबला आता खूप राग आलेला असतो आणि तीच आता टेरेसवर जाते आणि सत्या तेथे आलेला असतो. तर ती सत्याला आता जाब विचारू लागते. तर मम्मी साहेब आता सत्याला म्हणू लागते, मला माहिती आहे सत्या, तू तिला आता मेसेज करून बोलवलं आहेस, कारण हे मला कसं कळलं तुला माहिती आहे का? तिचा मोबाईल माझ्याकडे आहे आणि मी ना तुमची डाळ शिजू देणार नाही बघ. मी तुझ्या शब्दात तुला सांगते, तुमच्या दोघांचा ना कार्यक्रम मीच फिक्स करणार आहे. तर इकडे सत्याची बोलती आता बंद झालेली असते. चला तर मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. जर तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर प्लीज कमेंट करून सांगा आणि अशाच तुमच्या आवडत्या मालिकेंचे अपडेट्स आणि रिव्ह्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.